शेतकरी मित्रांनो राम राम. यातील बरेचसे कृषी विद्यापीठ मागील पाच ते सहा वर्षापासून सोयाबीनमध्ये संशोधन करीत आहेत आणि संशोधित वाणाची निर्मितीसुद्धा करत आहेत आणि हे संशोधित केलेलं वाण शेतकऱ्यांच्या पसंतीतसुद्धा उतरत आहे. तर अशाच एका नवीन संशोधित वाणाची माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, या वाणाविषयी बरेचसे चॅनलवर व्हिडिओ आलेले आहेत. तसाच व्हिडिओ शेतकरी पुत्र या चॅनलवर अनिकेत शेळके यांनीसुद्धा बनवलेला आहे. तर हे नवीन वाण कोणतं आहे याविषयी आपण आज सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपण जर Active Agritech हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजेच अशीच नवीन नवीन कृषीविषयक माहिती आपल्याला वेळोवेळी मिळत जाईल. मित्रांनो, हे नवीन संशोधित सोयाबीनचं वाण निर्मिती केलेलं आहे वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी यांनी आणि या वाणाचं नाव आहे एम यू एस सातशे पंचवीस. या नवीन वाणाचे गुणधर्म काय आहेत हे आपण आता सविस्तर आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जे काही आपण आपल्या चॅनलवरती आहे वेगवेगळे जे काही सोयाबीन वाण असेल किंवा कापूस वाण असेल किंवा तुरीचे वाण वगैरे आहे यांची माहिती वेळोवेळीवरती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आणि आज आपण असाच एक सोयाबीनचा वाण आहे, प्रामुख्याने मागच्या वर्षी खूप त्यामध्ये त्या वाणाची डिमांड होती आणि येणारे हे जे काही वर्ष आहे दोन हजार चोवीस याच्यामध्ये सुद्धा ह्या वाणाची भरपूर त्यामध्ये डिमांड असण्याची शक्यता आहे, कारण मागच्या वर्षी चांगले रिझल्ट ह्या वाणाचे अनेक शेतकऱ्यांना मिळाले. तो म्हणजे की एम ए यू एस सातशे पंचवीस नावाचा हा वाण आहे. तर ह्याच वाणाबद्दल माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर हा जो काही शेतकरी मित्रांनो वाण आहे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी त्यामध्ये विकसित केलेला वाण आहे. जे मेत्रे सर आहे हे त्याचे त्यामध्ये ब्रीडर आहे, त्यांनी हा वाण त्यामध्ये संशोधित केलेला आहे. ह्या वाणाचं संशोधन करत असताना जो आपला जुना पूर्वीचा एक वाण आहे तो म्हणजे की जे एस त्र्याण्णव झिरो पाच आणि त्याच्यानंतर एम ए यू एस एकाहत्तर ह्या दोन वाणांचं त्यामध्ये संकरण करून त्यातून हा वाण त्यामध्ये विकसित केलेला आहे. हे जे काही दोन वाण आहे जे एस त्र्याण्णव झिरो पाच आणि एम ए यू एस एकाहत्तर ह्या दोन वाणाचं त्यामध्ये संकरण करण्यात आलं आणि ह्या दोन्ही वाणांच्या संकरणामधून त्यामध्ये एम ए यू एस सातशे पंचवीस हा वाण त्यामध्ये विकसित झालेला आहे. तर ह्या वाणाचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे की तुमची जमीन कोणत्याही प्रकारची असू द्या, तुमची जमीन हलकी असू द्या, तुमची जमीन भारी असू द्या किंवा तुमची जमीन मध्यम असू द्या, या तिन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये हा वाण त्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे येतो. म्हणजे हा एक प्लस पॉईंट असलेला आहे. तर अशा वेळेस तुम्ही कोणती जरी तुमची जमीन असेल तर अशा वेळेस ह्या वाणाची त्यामध्ये निवड करू शकता. आणि प्रामुख्याने जर झालं मराठवाडा आणि विदर्भ या दोन एरियासाठी याची शिफारस करण्यात आलेली आहे. तर जर सांगायचं झालं तर खास करून मराठवाड्यासाठी याची शिफारस आहे, पण विदर्भामध्ये सुद्धा तुम्ही हा वाण त्यामध्ये करू शकता. अतिशय चांगले रिझल्ट मागच्या वर्षी त्यामध्ये शेतकऱ्यांना आलेला आहे. आणि आतापर्यंत जे काही आपलं मराठवाडा असेल, विदर्भ असेल, हे जे काही कृषी विद्यापीठ आहे त्या विद्यापीठांनी संशोधित केलेल्या वाणांपैकी सगळ्यात जास्त उत्पन्न देणारा वाण म्हणजे एम ए यू एस सातशे पंचवीस हा त्यामध्ये ठरलेला आहे. म्हणजे याचं एकरी जर आपण उत्पन्न पाहिलं म्हणजे हेक्टरी जर उत्पन्न पाहिलं तर साधारणपणे पंचवीस ते एकतीस क्विंटल हेक्टरी आपल्याला याचं उत्पन्न मिळू शकतं जर चांगल्या पद्धतीचं नियोजन असेल तर. आणि ज्या काही कृषी विद्यापीठाच्या ट्रायल्स वगैरे आहे त्या ट्रायल्समध्ये आढळून सुद्धा आलेलं आहे एवढं चांगलं उत्पन्न आलेलं. आता हा वाण शेतकरी मित्रांनो याला कमी दिवस लागत नाही आणि जास्त दिवस नाही, मध्यम दिवसामध्ये येणारा त्यामध्ये वाण आहे.
तर हा जो वसंतराव मराठवाडा
साधारणपणे नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये हा वाण काढणीला त्यामध्ये येत असतो.
यांनी त्यामध्ये विकसित केलेला वाण आहे.
काढणीला जरी उशीर झाला तरी कोणत्याही प्रकारच्या शेंगा वगैरे फुटत नाही आणि ह्या वाणाचं एक अजून खास वैशिष्ट्य म्हणजे की ह्या वाणाच्या ज्या काही शेंगा वगैरे असतात, साधारणपणे पंचवीस ते तीस टक्के शेंगांचं जे काही प्रमाण आहे हे त्यामध्ये चार दाण्याचं असतं, त्याच्यामुळे आपल्याला जास्त उत्पन्न मिळतं.
ते मेत्रे सर आहे, ब्रीडर आहे, केलेला आहे. या वाहनाचं संशोधन करत असताना तो आपला जुना पूर्वीचा एक वाण आहे जे एस झिरो पाच एम एस एकाहत्तर दोन वाहनांचं त्यामध्ये संकलन करून हा वाहन त्यामध्ये विकसित जे काही दोन वाहन आहेत जे एस त्र्याण्णव झिरो पाच आणि एम यू एस ह्या दोन वाहनाचं त्यामध्ये
आणि शेंगा पण लागत असताना असे जास्तीत जास्त घड लागल्या का त्याला शेंगा लागल्या जातात, म्हणजे भरपूर त्यामध्ये शेंगा लागतात आणि उत्पन्न सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला त्या वाणाचं त्यामध्ये येत असतं. त्यानंतर विविध रोगांना सहनशील असलेला वाण आहे, प्रामुख्याने मर रोग असेल किंवा खोडकिडे असेल किंवा येलो मोझॅक व्हायरस असेल, यांसारखे रोग प्रामुख्याने जास्त प्रमाणामध्ये त्यामध्ये आढळले जात नाही.
आणि या दोन संकरणात.
तर अशा वेळेस तुम्ही ह्या वाणाची निवड करू शकता. जर तुम्हाला खात्रीशीर बियाणं जर मिळालंच तर आवश्यक हा वाण त्यामध्ये एखादा एकर तरी करून पहा, निश्चित तुम्हाला बाकीच्या वाणांच्या तुलनेमध्ये चांगला त्यामध्ये उत्पन्न आलेलं दिसून येईल. तर
मित्रांनो, या प्रकारे एम यू एच सातशे पंचवीस या सोयाबीनचे गुणधर्म आहेत आणि आपल्याला जर ओरिजिनल आणि गॅरंटेड जर सोयाबीन जर भेटले यावर्षी तर आपण नक्कीच एक एकर याचा प्रायोगिक प्रयोग करून किती उत्पादन मिळते हे बघावं. विद्यापीठाच्या म्हणण्यानुसार हेक्टरी पंचवीस ते तीस क्विंटल उत्पादन आहे, पण आपल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांनी एकरी बारा ते तेरा क्विंटल उत्पादनसुद्धा या सोयाबीनपासून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, एम यू एच सातशे पंचवीस या सोयाबीनविषयी आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.